तर भुजबळांनी मराठ्यांना हैदराबाद गॅझेटवरून काही दिलेल्या आरक्षणाविरोधात मुंबई हायकोर्टामध्ये याचिका करण्याचं ठरवलंय. त्यांच्या याचिकेत नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. राज्यघटनेनुसार हैदराबाद गॅझेट लागू होऊ शकत नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. हे गॅझेट देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच आहे. मराठा समाज हा मागास नाही हे विविध आयोगांनी वेळोवेळी सिद्ध केलंय. उच्च तसंच सर्वोच्च न्यायालयानंही ही बाब अनेकदा अधोरेखित केली आहे. शिवाय मराठा हे वेगळेच असल्याचं पूर्वीच्या निकालाआधारे स्पष्ट झालंय. इतिहासातील दाखल्यांवरून कुणी मागासवर्गीय असल्याचं सिद्ध होत नाही. शिवाय मराठा आरक्षण देताना ट्रिपल टेस्टही झालेली नाही. एखादा समाज मागास आहे हे राज्य मागासवर्ग आयोगामध्ये सिद्ध करावं लागतं.